हे नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत आहात ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी SANI SHIGWAN. तर आज आहे आदित्यचा वाढदिवस, तर त्यासाठी आलो आहे त्याच्या घरी. बॅकग्राऊंड चांगला आहे ना? हा बघा. <laughs> तर आज आलो आदित्यच्या घरी, तर बड्डे निमित्त. तर बाकी सर्व येत आहेत, मागून आहेत. आदित्याच्या घरचे पाहुणे मंडळी आलेत, आमच्याकडचे वाड्याचे आले नाही आहेत. तर नेहमीप्रमाणे त्यांना उशीर झाला आहे, 10 वाजले. 10 नाही, 10 वाजतील ना का?
10 वाजतील आता तर 9:30 आहे.
9:30 वाजलेत. तर बघूया, निघाले आहेत, तर किती वाजपर्यंत येतात काय माहिती. तर आदित्य ना नवीन टी शर्ट भेटला आज, बड्डे गिफ्ट मम्मीने दिला आहे आणि तो घालून त्याचा काय पोट दिसत नाही. तर बघूया त्याचा पोट. हा बघा, नवीन टी शर्ट.
पोट नाही दिसत माझा पूरा. क्या बोलते उसको, क्या बोलते?
काय स्लिम <laughs> क्या बोलते उसको, सपाट बोल ना.
हाँ स्लिम सपाट.
<laughs> त्याचा पोट सपाट झालाय पूर्णपणे. तसा दिसतोय सपाट पण आहे आतमध्ये खेचतोय.
ये देख अभी दिखा.
हा बघा, दिसतंय ना? तर यायला निघालेत ते जण लोक वाड्यातून.
आइए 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 आइए, ये हमारे सबसे छोटे मेहमान हैं.
कोण आला? ओके,
हाय करो, हाय हाय कर, हाय कर बाबू, हाय कर, हाय कर दादाला.
कोणाला करू हाय? मला कर हाय. आंबा खाऊन आले वाटतं.
क्या खाया आमू? आमू खाया?
आज बड्डे किस काय
किसका बर्थडे बोल, हॅपी बर्थडे
माहिती आहे का? बड्डे बड्डे कोणाचा काय माहिती. तिकडे बघा मेकअप चालू आहे. कुठे तिकडचा मेकअप दाखवतोय, एक पळाला. ही आदित्यची छोटी फ्रेंड, काय नाव आहे?
साईशा.
सायशा. होय.
हाय कर, हाय कर.
नाही पप्पा. तर मित्रांनो सर्वजण आलेत वाड्यातून, आत्ताच आलेत, म्हणजे झाली 5-10 मिनटं बसून झाले आत्ताच.
मोबाईल मध्ये बिझी आहेस?
सर्व शांत आले.
पुढे दुसरा
मी चालू ना.
मी चालू होता हा माझा आवाज येईल ना तुम्हाला.
आता बोल, आता बोल,
तर सर्वजण आले आहेत, दीदी पाठवून आली, दीदी आणि तेजस.
कसा घेऊ शकतो? दाखव, घेऊ
हा बघा येऊन दमला इथं बसलाय.
दाखव घेऊ.
आणि इकडे चालू आहे हिचा मेकअप.
हा
काय माहिती लेडीजला काय मेकअप करायचा असं एवढा. हे बर्थडे बॉय आमचा काला पडला इथं.
कोण बघायला लगेच ते
तर बघा, हे बघू इकडं बघा,
विचारायला लिपस्टिक लावा रे.
काय आलं?
दिसतंय का? नाही दिसत ना.
नको दिसू दे,
याचा पहिला मेकअप काय नाही तर मी नुसतं असंच बोलत बस, काला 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 काला.
मला नाही बघायचं.
केक केक नाही.
केक कोणता काय कोणाला कापूया काय विचारतो डायरेक्टली.
कापूया काय?
कुणाला कुणाला कापायचं आहे?
चला चला.
आज गुरुवार आहे.
हे ठेव तिथे साईडला ठेव.
तर मित्रांनो केक आले आहेत, 3 केक.
ते buy one get one.
You to cake.
Happy birthday to you, happy birthday to you.
ए
चल
अरे नाही याला बरं.
तुझ्या
किती वेळा?
दीदी झालं एकदा ना ग. दीदी थांब, आम्ही टेस्ट करतोय.
हा बरोबर.
दोन पीस घेऊन गेली दीदी.
ए
हा केक चोर, केक चोर, केक चोर, केक चोर.
अरे टेस्ट कर, अरे टेस्ट कर.
आपण एक कंपनी.
नाही, मी कंपनी
ताजा.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा दिसला आलाय बघा.
मी पण भरवलं.
कोण वाटतंय? तनू वाटतंय.
हप्त्यातला पण आहे, हप्त्यातला.
आणि दीदीला केक फासून झालाय हे बघा. आणि इकडे केक वाटप चालू आहे. हे बघा खादाड खायला बसले बघा.
आयुष गेला.
हे बघा हिने संपवली पण केक पण खाल्ला लगेच.
दादाच्या पुढे, दादाच्या पुढे, दादाच्या पुढे.
पप्पाला दिला काय?
पण डबल केक आहे, chocolate lover.
हे बघा buy one get one free, एका एक फ्री.
दही
आणि मगाशी खाल्ले ते वेगळेच.
माझे खाल्ले, ती खाल्ले, टेस्ट केली ती.
बा हे खाल्लेच नाही काय वैसे?
अरे टेस्ट केली.
नाही खाणार देस.
हा आता मी आता गिफ्ट देते.
तर मित्रांनो गिफ्ट आलेत
पॅक करणार क्रांती शिगवण.
हे आहेत वडाळा वाल्यांकडून.
काय आहे?
या दोघांचा पण बोलायचा प्रॉब्लेम.
आणि तिकडे दिल्लीवाल्याकडून.
बोलायचं
अरे काय आहे पुढं?
काय आहे?
आम्हाला नाही माहिती.
काय आहे? प्रँक बिंक काय नाही, पाहिजे तर कोण नाही, तुम्ही घरी घेऊन जाताय.
मला होईल, माझ्या कामाचं आहे.
उगा तुझ्या कामाचा असेल तर पछतावशील.
तो गिफ्ट ओपन होत आहे. चड्डी नाही, चड्डी नाही काय, बनियन बनियन पण नाही.
काय रे? बांगडा? सुका तांदूळ आणलाय. चड्ड्या, चड्ड्या. मग काय? अरे, अजून एक. बापरे. अरे, केवढी केवढी छोटी चड्डी आहे. ह्याच्या मापाची आहे का? कोणाच्या मापाची आहे?
बाबा, कोणाच्या बापाची चड्डी?
तेजदाच्या बापाचे आहे.
बडमोडा आहे, बडमोडा.
अरे
चिवडा आहे चिवडा.
अरे बाप, नक्की कुठली चड्डी आहे?
रामदास शेंगदाणा भेटलं मला.
नक्की.
अरे गावात शेंगदाणे भेटले.
टमाटर. ए अंडी आहेत.
माझ्या बर्थडेला असं केलं ना हॉटेल कॅन्सल करेन ना मी.
अय
पण तर खाऊन झाल्यानंतर आम्ही देऊ ना तुला.
बिल तुम्हाला पे करायला चांगला आहे.
ये देखो.
भाऊ, दीदीला बर्थडेला काय द्यायचं माहिती आहे?
बाप रे, चणा शेंगदाणे भेटले.
चकनाला भेटलं.
मामा बघा, रात्री सांगते.
चिकनचा भेटतो तो. ए भाऊ, आपण का बोलते यार?
ए थांब, मी फोडतो.
चिकनचा चॉकलेट.
हे इकडं चॉकलेट आलंय. नाही,
यांनी आता पॅक केली लगेच तिथे बसले बसले.
हे लाडू आलाय.
ए माझ्याकडून घे.
घे माझ्या.
इसमें बैंगन लग रहा है मेरे को.
तुला वाटत नाही तेव्हाचेच बॉक्स आहेत?
हेडफोन आहे ते, हेडफोन.
तोच बॉक्स आहे. नाही, मला नाही आवडत.
हेडफोन आहे.
हेडफोन कसा असेल?
बैंगन नाही खात का?
दादाचा बॉक्स दिला.
खातो खातो, वरून आवाज आलाय, खातो.
पुढच्या वर्षी बैंगन आणू.
नाही, इसमें भी कुछ वैसा ही है.
अभी इसमें पहचान लो. चलो खोलायच्या आधी, चला खोलायच्या आधी
थांब ना का.
ह्याच्यात काय आहे? मी सांगू?
काय असू शकतं?
मी सांगू?
पिशवी असू शकते.
चुप रे.
कशाला पिशवी कशाला? आता जातो इकडे, हाय जवळ.
कुछ तो.
अरे
आम्ही सॉन्ग टाकू आहे ना, असं असं आपण हे करतोय तर असं आपण करतो.
कशाला? मी चांगला बोलतोय उलटा, वाईट थोडी बोलतोय.
ये इसमें चाइनीज में लग रहा है मेरे को.
चायनीजला आवडते.
एक आवडती भेटते, एक ना आवडती भेटते.
ती आवडती आहे ना?
हा, मग ही ना आवडती समजून जा का असं.
नाही पण आवडती आहे.
अरे देवा,
ही सगळ्यात फेवरेट वाली आहे.
हे कोणी एवढं पॅकिंग केलं?
या ताई.
पेपर जास्त आलेत काय? बर्थडे आहेत अजून बाकी.
3 बर्थडे झालेत त्याच्यावर, 2 बर्थडे झाले.
हे ते ते पण तेच आहेत.
हा तिसरा बर्थडे.
3 बर्थडे.
उद्यासाठी ठेव ना. हे बघ.
बाबा हे पेपर यात ठेवा, आपण खोलतो तर यात ठेवा.
अरे
दीदी
थांब, केक जातोय माझ्या.
ए भाई, सँडविच आहे, सँडविच आहे,
उद्या बर्थडे आहे परत.
चायनीज बेल.
सगळे पेपर संपवले वाटतं दीदी
सँडविच आहे,
अरे
तिथू.
सँडविच आहे.
देवा,
बोललोय बोललोय, सँडविच आहे,
या ताई पॅक करणार आहे.
कामा नव्हते काय आज? कामावर नव्हता गेलात?
आता येता येता
हे बघा ना, माझी व्हिडिओ मोठी झाले, फास्ट फॉरवर्ड करायला लागेल.
अभी लास्ट लास्ट हो गया. थांबा, तो बघ त्या बोलते.
सँडविच आहे, सँडविच आहे.
नाही रे.
अरे खोल, काय खायचं असेल तर खाऊ तरी.
सँडविच असं थोडी नसतं. काय खायचं असं तर
बारीक वळेल. काय आहे?
काय शी आहे, शी थोडी नाही.
काबुला चणा.
अरे का
शी बोलतो.
काय पॅकिंग केले वा, काय पॅकिंग केले.
म्हणजे म्हणजे हे भाजलेले चणे आणि हे कच्चे चणे दिले. चॉईस तुला करायचं आहे.
तू खात नाही काबुली चणे?
तू पाहिजे.
हे
दे तर उद्या आया, उद्याला आपल्याला भाजीला
चांगले तर लागतात.
जानबूझ के ऐसा.
मी सांगितलं तुला भाजी करून आण तर खायला सर्वायला बघा.
हे घे.
झालं असतं.
हा, भाजी करून आणा पाहिजे ती.
अजून एक आहे ना?
अजून एक तिसरा घे.
ए, थांब ना.
अजून एक आहे.
नाही ग.
अलग लग रहा है मेरे को.
हा, आता पॅक केलेलं आहे.
हे गिफ्ट आहे, हे गिफ्ट आहे.
म्हणजे आतलं असेल काहीतरी.
नाही, आतलं नाही. ए, काय तुला आता एवढं फेकून मार.
कशाला ग, चांगलं असेल.
सोयाबीन.
नाही, सोयाबीन.
तर सगळ्या काय भाज्यात देतात का तुला?
बटर.
बटर.
जाऊ दे, चुकीच्या माणसाला काय देतेस तू आधी?
ये मशे चल.
असं मला द्या ना.
हे घेऊन जा.
नको.
तुला खारी द्यायला पाहिजे. खारी खातेस ना?
खारे बटर टोस्ट.
बापरे, बटर. हा, तू घे.
पण त्याच्यासाठीच आहे ते.
उद्या डब्याला भाजी.
झाले का गिफ्ट?
पण तू बटर कधी आणलेस?
हे कोण बाकी आहे?
मटर.
नाही आहे.
मग तू ह्याला बटर घेतलंस का? तुला माहिती होतं ह्याला आवडतं. वा, बटर.
त्यांनी बटर तरी आणले, आपण काय आणलं? आपण काय
आमच्या बर्थडेला येशील ना, असं चाय बटर खारी टोस्ट घेऊन यायचं, बिस्किट बिस्किट नाही घेऊन यायचं.
चलो उठो.
आई शपथ, ओय, या बटरा पाय उद्यापासून बुंदीचे लाडू बंद होतील आमचे यायचे.
बंधूचे लाडू.
बुंदीचे, बुंदीचे ना, बुंदीचे.
बंधूचे बंधूचे लाडू.
हवा आली, हवा आली इकडची, इकडची हवा आली.
काय गणपतीचं पाऊल, मंदिराचं पाऊल.
हा, मंदिराचं पाऊल आलं इकडं.
मोतीचूरचे असतात.
बुंदीचा लाडू होता ना?
इकडे आहे ना मुक्कावारी.
कसा लाडू होता?
दादांना
त्या दिवशी ते पेढे पण छान.
तर प्लेटी आलेत पण जेवण आलं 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 आलं. पाठी बघ, पाठी बघ. काय डब्यात?
खेकडे.
चपात्या नाही दिल्या, चपात्या द्या.
हाय चपाती ठेवा.
ए, तुला काय?
ती तुला हाय चपाती.
भाजी.
भाजी त्यातले नाणे काढून देतील ना दादा, आहेत ना सगळ्यांनी द्या. हे बघा, हे भातात आहे.
भातातले नाणे का सोनू?
हे सगळ्यांनी नाणे काढा गे.
आणि ग्रेव्ही पण छान आहे.
सोनू काकू बनवते तशी आहे ग्रेव्ही.
हो, माझं नाव आलं रे.
तर मित्रांनो, आज जेवणासाठी
नको.
व्हेज पुलाव,
घेतलेली.
पनीरची भाजी,
पनीर, कोशिंबीर, चपाती, पापड.
तुम्ही तिथे दोघं बघू.
हा कर.
बाबू काय आणायचं बघ, त्या बॉक्स मधनं पॅक करून घेऊन.
अरे केक बघाव, हे काय हे काय तू पण
नाही, नाही,
खा ना, खाऊन दाखवायचा. तुम्ही खाता भाज्या ना?
नाही, नाही, पूर्ण.
खाऊन दाखवा.
बरोबर
सबस्क्रायबर.
आता रोज भाजी खायला लागणार.
चालू ठेवा.
बघ बाई, तुला 5 मिनिटात.
आता रोज भाजी खायला लागणार.
रोज भाजी त्याला बर्थडे साठी तेच द्या.
आता रोज भाजी, एक भाजीचा प्रकार वाढलेला आहे घरी.
थांब, थांब, तो वकल बाहेर, तू बाहेर.
हो वहिनी, एडिट तो करणार एडिट तो करणार आहे.
ना आता खाली. खाली.
पण उद्या कोणता रंग
ए, तू पण आलाय छोले बरोबर. आपण तुझ्या बर्थडेला छोले ठेवू.
त्र्यंबकेश्वर, इगतपुरी.
तर मित्रांनो, आत्ता जेवण झालं आहे. जेवण आत्ता बाहेर बसलो आहे जरा हवेला. तर आतमध्ये सर्वांचं जेवण झालं आहे आणि हे बघा इकडे हवेला बसलं आहे. तर तुम्हाला एक आता दाखवतो, ते बघा काय आहे. हे बघा, त्याच्या काय ते बघतोय. हे काय आहे? तुमच्या इकडे नक्की काय बोलतात हे ना सांगा. आम्ही तर गोगलगाय बोलतो यांना.
आणि इथे पण आहे.
इकडे पण आहे का बघा.
वरती.
ही बघा, काय सांगा.
पहिल्यांदा बघताय.
हा. मुंबईमध्ये पहिल्यांदा बघतोय.
काय पण हा?
मी तर पहिल्यांदा बघतोय बघा.
आम्ही स्कूलच्या इथं बघतो.
तर हिला गोगलगाय बघता बोलतात. आमच्या इथं सगळ्यांच्या इकडे गोगलगाय बोलतात.
तुमच्या इथे आमच्या पण आहे.
नाही, स्नेल बोलतात.
गोगल आहे.
स्मेल इंग्लिशमध्ये बोलतात.
गुगल काय?
हिंदीमध्ये काय बोलतात?
गुगल काय?
गुगल.
हिंदीमध्ये काय बोलतात?
गुगल, तुम्ही कमेंट करा. गुगल काऊ.
तर तुमच्या इथं काय बोलतात हे नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इथं तर गोगल गाय बोलतात. ह्याच्या इथं काय बोलतात?
हिंदीमध्ये काय बोलतात विचार?
आणि ह्याला हिंदीमध्ये काय बोलतात?
मला नाही, गुगल घ्यायला.
ह्याला नाही तर त्यालाच गोगल गायला. तर हे बघा, मावशी पण आले हवेला.
हाय गाईस.
वाटत बसलाय.
आणि आई पण, आई देखील आली आहे. ही बघा.
आई देखील.
काउंटडाऊन स्टार्ट करो.
आई या लवकर, घर बंद होईल.
आणि इकडे काय चालू आहे?
7 minutes left.
BGM आहे.
काय?
बीजीएम. Happy birthday.
नाही वाजले. नाही
वाजलेत, वाजलेत.
वाजले 12, 12 वाजले.
Birthday to you. Happy birthday.
अंदर आ जाओ, अंदर.
Happy birthday.
या, तुला इकडे उडवतो, इकडे इकडे.
Happy birthday to you.
दुआ.
या बर्थडे बॉय.
किती वर्षाचा आला?
24.
24. ए, 24 कसा वय? ह्याच्यापेक्षा थोडी मोठा आहे.
24 आहे.
तुझ्यापेक्षा मोठा आहे तेजा. ए तेजा, तू ह्याच्यापेक्षा मोठा आहे.
Happy birthday, happy birthday.
अरे वाटत नाही.
मामाला, मामाला तिकडे.
ठीक आहे तुला.
सर्व उभे आहेत.
उद्या मला फोन कर सकाळ सकाळी, बोल इथं इथं जायचंय. मग मी ग्रुपला मेसेज टाकते, या सर्वांनी इथे इथे जायचंय.
उद्याचे प्लॅनिंग चालू आहे, उद्याची प्लॅनिंग.
कुठं पत्ता नाही.
तंबोला नाही टाक, तंबोला.
हा, तंबोला.
म्हणजे कसं, चालतो त्याला ह्याच्यामध्ये.
हे दीदी काय वाडायला आहे काय तुझा बोंबल तसं?
नाही, मी बोलणे करताय.
अरे चला.
अरे दोस्तीत एवढा आवाज करून चालला नसता.
हो. तुमची गाडी तिकडे आहे, आमची इकडे आहे.
चला.
मामी चला. बाबू चल.
Bye bye.
तनू चल. चला बाय बाय.
बाय ए इकडं इकडं.
मामी मामा.
आई कुठून?
इकडून इकडून आलत तर कसा
त्यांची गाडी आहे ना.
गाडी तिकडे आहे का इकडे?
हे त्यांच्यासोबत यायला पाहिजे.
ए पार्सल नाही दादा.
हो घेऊन जा, गाडीवरून जाताय ना.
ए हवं
तुमचा कुठं? तुम्ही घेऊन जा.
हो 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 वाडाला नाही.
चला ये चला.
चला चला मग बाय बाय.
बाय बाय काका.
बाय बाय तर
बाय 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 काकी.
ए बाथरूम
बाय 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 वहिनी.
बाय दीदी.
Bye.
Bye Tanu. Bye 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 bye. ए बाय कांती. ए याला ठेवून घ्या.
गाडीत जागा नाही देणार.
कामावर आलं, गाडी नाही आणली. टॅक्सी.
मामा 21 तारखेला या.
तर मित्रांनो नेहमीप्रमाणे टॅक्सीचा शोध चालू आहे, बसेस नाही आहे.
अरे मगाशी दोन गेल्या 110.
किती वाजता?
हा आता आम्ही आलो तेव्हा.
मग आला तेव्हा येतात, 10:30 नंतर 11 नंतर बंद होतात.
का असं?
तर टॅक्सी भेटली आहे लगेच. हां हां ही बघ आले. तू दोस्तीवाल्यांनी बसा इकडे.
दोस्तीवाल्यांनी बसा.
चला बाय बाय बाय. तर मित्रांनो दोन्ही टॅक्स्या भेटल्या आहेत. चला वडाला.